राज्याच्या अर्थसंकल्पात महिला भगिनींसाठी घेण्यात आलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल सरकारचे आभार मानण्यासाठी विधानभवन प्रांगणात आज विविध क्षेत्रातील माता भगिनी एकत्र जमल्या होत्या. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे औक्षण करत राखी बांधली, तसेच घेतलेल्या निर्णयाबद्दल आभार मानले. अर्थसंकल्पात घेतलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय तातडीने काढण्यात आला असून त्याचा लाभ येत्या एक जुलैपासून सर्व पात्र माता भगिनींना दरमहा पंधराशे रुपयांच्या रूपाने मिळणार आहे. अडीच कोटीहून जास्त महिलांना त्याचा फायदा होणार आहे. त्यासोबत वर्षातून तीन सिलेंडर मोफत देणाऱ्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाही लवकरच सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. पंचवीस लाख महिलांना लखपती दिदी बनवण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवण्यात आले आहे. बचत गटातील महिलांचे खेळते भांडवल पंधरा हजाराहून वाढवून तीस हजार केले आहे. मुलींना उच्च शिक्षणापर्यंतचे शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. दहा हजार महिलांना पिंक ई रिक्षाची खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य करण्याचा निर्णय, तसेच ज्येष्ठ महिलांना मोफत प्रवास, पन्नास टक्क्यांपर्यंत मोफत एस टी प्रवास यापूर्वीच दिलेला आहे. याप्रसंगी मंत्री दादाजी भुसे, आमदार प्रताप सरनाईक, आमदार नरेंद्र भोंडेकर आणि विविध क्षेत्रातील महिला भगिनी उपस्थित होत्या.
दर महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे दीड हजार रुपये जमा करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्याचबरोबर आमच्या बहिणींना जेवण करायची चिंता असते, गॅस संपतो कधी आणि गॅसच्या किमतीच्या बाबत चिंता असते, म्हणून वर्षाला सरकारच्या वतीने तीन गॅस सिलेंडर मोफत दिले देण्याचाही निर्णय घेतला. या निर्णयावर या निर्णयाची काही लोकांनी हेटाळणी केली, विरोधकांनी, परंतु आज माझ्या बहिणींनी माझी इथे ओवाळणी करून राख्या बांधल्या, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद आपल्याला देतो.
साहेब, ही
आणि काल जी योजना आपण केली ती एक जुलैपासून कार्यान्वित होणार. त्याचा जी आर पण काढून टाकला आपण. त्याचा जी आर आज विरोधी पक्षनेत्यांनी सभागृहामध्ये त्याच्यावर शंका व्यक्त केली, त्यांच्या हातामध्ये जी आर दिला. एक जुलैपासून ही योजना अंमलात येणार आणि माझ्या मात महिला भगिनींना न्याय मिळणार. आणि जवळपास यामध्ये अडीच कोटीपेक्षा जास्त भगिनींना याचा फायदा होणार आहे, अडीच कोटीपेक्षा जास्त भगिनींना. त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचं मी आपल्याला सांगितलं, तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचाही निर्णय झाला. लखपती दिदी बनवण्याचं टार्गेट जे आहे आपल्याला पंचवीस लाख महिलांचं लखपती दिदी बनवण्याचं टार्गेट आहे आणि ते बचत गट महिलांना फिरतं भांडवल आपण पंधरा हजार रुपये होतं ते तीस हजार केलेलं आहे, आता तीस हजार डबल केलं. मुलींना उच्च शिक्षणामध्ये मोफत देण्याचा निर्णय आपण घेतला, कारण एक मुलगी आपण पूर्वी अर्धे पैसे भरत होतो फीचे, अर्धे पैसे भरत होतो, परंतु अर्धे पैसे देखील एका मुलीच्या पालकांना भरता आले नाही. ती मुलगी उच्च शिक्षणापासून वंचित राहील म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली होती आणि म्हणून मी त्याच दिवशी ठरवलं की मुलींना पूर्ण शिक्षण मोफत देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे.